दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात ज्यांची पहिली उमेदवारी जाहीर झालेली आहे ते मनसेचे नेते दिलीप धोत्रे यांनी आता आपल्या प्रचाराचा शुभारंभ सुरू केलेला आहे आणि आज त्यांनी घटस्थापनेच्या मुहूर्तावर तालुक्यातील खर्डी येथील प्रसिद्ध देवस्थानातून, सीताराम महाराज देवस्थानातून इथे ना प्रचाराचा नारळ फोडला आणि गावभेट दौरा आपला सुरू केलेला आहे आणि त्यांच्या दौऱ्याला मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. त्यांच्या सभा जिथं जिथं आयोजित करण्यात आला तिथं मोठ्या प्रमाणात त्या सभांना गर्दी दिसते. महिलांचीही मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली या ठिकाणी पाहावयास मिळाली. मनसेच्या वतीनं पंढरपूर आणि मंगळवेढा तालुक्यामध्ये दिलीप धोत्रे यांच्या गावभेट दौऱ्यांचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि ते आज गुरुवारपासून याची सुरुवात खर्डी इथून करण्यात आलेली आहे. खर्डी हे माजी आमदार प्रशांत परिचारक यांचं गाव आहे, जे धोत्रे यांचे विरोधक मानले जातात आणि आज परिचारकांच्या गावामधूनच धोत्रे यांनी प्रचाराचा नारळ वाढवला. यावेळी मोठ्या प्रमाणात मनसे सैनिक, पदाधिकारी तसेच पंढरपूरचे नागरिकही मोठ्या संख्येने तिथे उपस्थित होते. आणि आता धोत्रे यांचा हा दौरा पहिल्यांदा पंढरपूर तालुक्यातली बावीस गावं आणि त्यानंतर संपूर्ण मंगळवेढा तालुक्यामध्ये होणार आहे. यावेळी बोलताना धोत्रे यांनी सांगितले की जे मी आत्तापर्यंत समाजासाठी काम केलेलं आहे, प्रत्येक घटकाकरता मी काम केलेलं आहे आणि निश्चित मतदार हे जी जाणीव ठेवतील आणि मला मतदान करून यंदा पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये मनसेचे म्हणजे मी उमेदवार आहे, मी विजयी होईन. याचबरोबर यावेळी त्यांनी सांगितले की अभिजित पाटील, विठ्ठल कारखान्याचे अध्यक्ष आणि मी अनेक वर्षापासून एकत्र काम करतोय, त्यांचाही आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे. आम्ही दोघांनी मिळून पंढरपूर आणि मंगळवेढा भागामध्ये मोठ्या प्रमाणात काम उभं केलेलं आहे. पहा दिलीप धोत्रे काय म्हणाले.
आज मी या ठिकाणी आपलं आद्य दैवत सीताराम महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन त्यांचं दर्शन घेऊन या ठिकाणी आज ॲडव्होकेट यासीन शेख असतील, आमचे आदरस्तंभ नानासाहेब कदम साहेब असतील, खर्डी गावचे ग्रामस्थ असतील, या सर्वांच्या हस्ते या ठिकाणी नारळ फोडून माझ्या प्रचाराची या बावीस गावात आजच्यापासून सुरुवात केलेली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांनी माझी उमेदवारी जाहीर केली आणि मी संपूर्ण मंड मंगळवेढा आणि पंढरपूर हे पिंजून काढतोय. मी ज्या ज्या ठिकाणी जातोय त्या ठिकाणी हजारोंच्या संख्येनं त्या ठिकाणी नागरिक असतील, माता भगिनी असतील, तरुण मित्र असतील, हे त्या ठिकाणी उपस्थित असतात. याचं कारण हे आहे की यापूर्वी जे जे आमदार झालेले आहेत त्या सर्वांनी या जनतेचा भ्रमनिरास केलेला आहे. या ठिकाणी कुठले उद्योगधंदे नाहीत, महिलांच्या हाताला काम नाही, कामगारांना रोजगार नाही, शेतकरी खुश नाही. या ठिकाणी कोणाचंच अशा पद्धतीचं काम झालं नाही की जो घटक या ठिकाणी आनंदी आहे. आणि त्यामुळं तुम्ही जर आजची संख्या बघितली तर या ठिकाणी हजारोच्या संख्येने माता भगिनी असतील किंवा सर्व नागरिक असतील या ठिकाणी उपस्थित होऊन निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये मी सर्व जन सर्व जनता जनार्दन मला आशीर्वाद देईल आणि मी या भागातला एकही प्रश्न त्या ठिकाणी शिल्लक ठेवणार नाही. कारण जनतेला माहित आहे दिलीप धोत्रे हा बोलणारा नाही तर काम करणारा माणूस आहे. माझी कुठलीही सत्ता नसताना मी काय कशा पद्धतीनं या ठिकाणी काम करतोय, काम केलंय हे सगळ्या लोकांना माहित असल्यामुळं निश्चितपणे मतदान रूपी आशीर्वाद हे लोक देतील.
बापू, एक प्रश्न. बापू, विठ्ठल परिवार तुम्ही एक संघ ठेवण्यात तुमचा एकदम महत्वाचा वाटा होता आणि आहे, आता पण राहिलेला आहे. परंतु विठ्ठल परिवाराचे या ठिकाणी भगीरथ भालके या या- हे या ह्या मैदानात आहेत आणि
मैदानात कोण आहे काय नाही याच्यापेक्षा
दुसरी गोष्ट, इकडून अभिजित पाटीलांचं तुमचं चांगलं मित्रत्वाचा संबंध आहे, तर याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं थोडक्यात?
बघा, मी आता भाषणात सांगितलं, विठ्ठल सहकारी साखर कारखान्यात चेअरमन अभिजित पाटील साहेबांचा माझ्या पाठीमागे आशीर्वाद आहे. मी आणि ते एवढ्या व्यवसायामध्ये आम्ही दोघंजण त्या ठिकाणी काम करतोय आणि गेली अनेक वर्ष झालं मी आणि अभिजित पाटील साहेब या ठिकाणी या तालुक्यातील असतील, मंगळवेढा तालुक्यात असतील, जनतेचे प्रश्न आम्ही एकत्र येऊन किंवा वेगवेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी आम्ही सोडवत आहोत आणि सगळ्या जनतेला माहित आहे.
बापू, या मतदारसंघातून प्रस्थापित नेते निवडणूक लढवत आहेत, साखर कारखानदारीशी संबंधित असलेले नेते निवडणूक लढवत आहेत. अशा वेळी सर्वसामान्य प्रश्नासाठी तुम्ही मागील वर्षामध्ये काही वर्षाचा संघर्ष करत आलाय, त्याच्या मत- त्याचा मताच्या रूपाने कौल देईल असा तुम्हाला विश्वास वाटतो जनता?
आजची जी गर्दी आहे, आजची गर्दी बघता निश्चितपणे या ठिकाणी जनता मला मत मताच्या रूपाने आशीर्वाद देईल. कारण या ठिकाणी जनतेला माहित आहे की गेले पाच सात वर्ष झालं मी कुठल्याही सत्तेत नसताना या ठिकाणी जनतेची कामं मी कशा पद्धतीने करतोय आणि जनतेच्या अनेक प्रश्न या ठिकाणी मी सोडवणूक केले आहे आणि आता पंढरपूरकर मंगळवेढेकर याला साक्षी आहे.
पंढरपूर शहरातील अनेक समस्यांबाबत आपण अतिशय आक्रमकपणे भूमिका मांडली, मोर्चे काढले, आंदोलनं केले. आज पंढरपूर शहरात शहराचाही समावेश या मतदारसंघात आहे. जनतेसमोर जाताना आपण कुठली भूमिका घेऊन जाणार आहे? कारण एकीकडे भाजपसोबत मनसेच्या चर्चा चालू असताना लोकांमध्ये थोडं संभ्रमाचं वातावरण आहे. काय सांगा?
या ठिकाणी माननीय राजसाहेब ठाकरे यांनी जाहीर केले की महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण नवनिर्माण सेना ही स्वतंत्रपणे निवडणूक लढवणार आहे आणि महाराष्ट्रातली पहिली पहिली उमेदवारी माननीय राजसाहेबांनी माझी जाहीर केलेली आहे. आणि कामाच्या संदर्भात सांगायचं तर रस्त्याचं काम मी केलं, पाण्याचे प्रश्न ज्या ज्यावेळेस निर्माण झाले नाही त्यावेळेस टँकरच्या माध्यमातून पाणी दिले. त्यांना ज्या विद्यार्थ्यांना विद्यार्थ्याला विद्यार्थिनीला ऍडमिशन घ्यायचं असेल त्यावेळेस मी स्वखर्चाने त्यांचे ऍडमिशन करून दिलेले आहेत. हिंदू स्मशानभूमी असू द्या, मुस्लिम दफनभूमी असू द्या, त्या ठिकाणी ती दुरुस्त करायचे काम मी स्वखर्चाने केलेलं आहे. कोरोना काळामध्ये एकही माझी माता भगिनी, वडीलधारी मंडळी उपाशी पोटी झोपता कामा नये याची मी दक्षता घेतली आहे. ज्यावेळेस पेशंटला बेड मिळत नव्हतं हे माझ्या लक्षात आलं, त्यावेळेस मी स्वतः त्या ठिकाणी हॉस्पिटलची निर्मिती करून त्या ठिकाणी लोकांची सेवा केलेली आहे आणि सगळं जनतेसमोर आहे. त्यामुळे निश्चितपणे लोकांच्या सुखदुःखात जाणारा, लोकांच्या रोज संपर्कात असणारा माणूस कोण आहे लोकांना माहित आहे. त्यामुळे निश्चितपणे येणाऱ्या निवडणुकीमध्ये ही जनता माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी राहील याची मला खात्री आहे.
तुमच्या उमेदवार.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.